सर्वांना जय भीम. संविधान समर्थन समिती पुरस्कृत स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि परिवर्तन महाशक्ती यांच्या माध्यमातून आम्ही फलटणकरांना, फलटण तालुक्याला आणि फलटण कोरेगाव विधानसभेला एक तिसरा पर्याय दिलेला आहे, तो म्हणजे प्राध्यापक रमेश आढाव सर. अतिशय उत्तम असा आमच्या तिन्ही पक्षाकडून जे परिवर्तन पॅनल आहे त्यांच्याकडून उमेदवार दिलेला आहे. ही लढाई आमच्या स्वाभिमानाची आहे, आमच्या अस्मितेची आहे आणि आमच्या हक्काची आहे. कारण गेले तीस वर्ष, पंधरा वर्ष झालं आम्हाला या तालुक्यातून डावललंच गेलेलं आहे आणि डावललं गेल्यामुळे ही आमची लढाई स्वाभिमानाची आणि अस्मितेची आहे. यामध्ये दोन्हीही पक्षाला बाजूला ठेवून फलटण तालुक्यातील सर्व जनता ही प्राध्यापक रमेश आढाव यांचं चिन्ह रोड रोलर यांना भरघोस मताने विजयी करतील हे आपल्याला तेवीस तारखेला जाणवलंच. त्याच्या अगोदर सतरा तारखेला सरांना सांगितलं की या सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, संविधान समर्थन असेल, यांचे प्रमुख नेते त्याच्यामध्ये खासदार राजू शेट्टी, बच्चू कडू, संभाजी महाराज छत्रपती यां हे या सभेला उपस्थित राहणार आहेत. तरी मी तालुक्यातील फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील स्वाभिमानी जनतेला आवाहन करतो की त्यांनी या सभेला हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या फलटण कोरेगाव विधानसभामध्ये परिवर्तन अटळ आहे हे दाखवून द्यावं, एवढंच या पत्रकार परिषदेनिमित्त मी तालुक्याला सांगत आहे.